छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने शंभूराजे मनामनात शंभू जयंती घराघरात हा उपक्रम सुरू करण्यात आला.
छत्रपती संभाजी महाराज यांची चौदा मे रोजी जयंती असून या निमित्तानं शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं शंभूराजे मनामनात शंभू जयंती घराघरात या उपक्रमाचा शुभारंभ सोलापूर महापालिका आयुक्त सचिन ओंबासे तसंच आमदार विजयकुमार देशमुख, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान अतिशय चांगला उपक्रम मध्यवर्ती महामंडळानं हाती घेतला असून आपण सर्वांनी यात सहभाग घेऊन प्रत्येकजण आपल्या घरामध्ये शंभूराजे जयंती साजरी केली पाहिजे, ही काळाची गरज असल्याचं मत आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केलं.
शिवछत्रपती संभाजी महाराजांची जयंती चौदा मे साजरी होत आहे. आज साजरी होत असताना छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं ह्या वर्षी एक वेगळी संकल्पना घेऊन आलेले आहेत. आज या सगळ्या जनतेला, सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेला त्या असं सांगण्यात येत आहे की शंभूराजे मनामनात शंभू जयंती घराघरात. आपण छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करताना आपल्या घरापासून सुरुवात व्हायला पाहिजे. प्रत्येकाच्या घराघरात संभाजी महाराजांची जयंती सुरुवात व्हावी ही संकल्पना घेऊन छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाचे आता सध्याचे आमचे संस्थापक अध्यक्ष रामभैया जाधव साहेब व तसेच उत्सव अध्यक्ष माननीय निशांतजी सावळेजी या सगळ्यांनी मिळून आणि त्या सगळ्या मध्यवर्तीच्या सगळ्या पदाधिकारी मिळून ही संकल्पना आणलेली आहे.
यावेळी मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष रामभैया जाधव, उत्सव अध्यक्ष निशांत साबळे, नगरसेवक शिवानंद पाटील, उत्सव कार्याध्यक्ष विरेश कलशेट्टी, विश्वस्त मंडळ पवन आलुरे, राजाभाऊ गेजगे, संदीप चेळेकर, हरिभाऊ सावंत, श्याम पतंगे, गायकवाड आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.